आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर ते देगलूर या राष्ट्रीय महामार्गासाठी 810 कोटी रुपये मंजूर. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांचे नामदार बनसोडे यांनी मानले विशेष आभार. क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रयत्नाला यश. उदगीर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी रात्रंदिवस काम करणारे या भागाचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी उदगीर मतदारसंघाला जोडणारे सर्व रस्ते दर्जेदार करून उदगीरच्या विकासाला चालना देऊन दळणवळणासाठी रस्त्याच जाळ निर्माण केलं. उदगीर मतदारसंघाला जोडणारे सर्व रस्ते पूर्ण झाले असून त्यातच आणखी एका रस्त्याची भर म्हणून उदगीर ते रवी मार्गे देगलूर हा महत्त्वाचा रस्ता मंजूर करावा म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी वेळोवेळी मागणी केली होती. त्यांच्या मागणीचा विचार करून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी उदगीर रावी देगलूर या रस्त्यासाठी 810 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. दोन जिल्ह्याला जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता मंजूर करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होती. उदगीर शहर हे तीन राज्याच्या सीमेवर असल्याने या भागात मोठी रहदारी व वाहतूक असते. या भागातील मोठ्या बाजारपेठेमुळे येथे देगलूर, निजामाबाद, मुक्रमाबाद, करडखेल, मरखेल, बिलोली, मुखेड, रावी, हाळणी व इतर भागातून नागरिकांची वर्दळ असायची. मात्र देगलूरहून उदगीरला ये जा करण्यासाठी एक पदरी रस्ता असल्याने वाहनधारकांना मोठी अडचण निर्माण होत होती. म्हणून नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन उदगीरचे आमदार व राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे उदगीर ते देगलूर हा रस्ता करून द्यावा म्हणून वेळोवेळी दिल्ली येथे नामदार नितीन गडकरी यांची भेट घेऊन मागणी केली होती. त्यांच्या मागणीला यश आले असून सदर रस्ता नामदार गडकरी यांनी मंजूर केला आहे. उदगीर, जळकोट तालुक्याच्या विकासासाठी मूलभूत सुविधा निर्मितीवर भर देऊन विविध रस्त्यांच्या कामांना गती देऊन दळणवळण सुविधा बळकट केली. रस्ते दर्जेदार झाल्याने या भागाचा प्रवास सुखकर होऊन विविध रोजगारांची निर्मिती झाली. राष्ट्रीय महामार्गावर 63 हा उदगीर ते रावी मार्गे देगलूर सगरोळी हा रस्ता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नव्याने मंजूर केल्याने नामदार नितीन गडकरी व या रस्त्याच्या कामासाठी उदगीर तालुक्याचे भूमिपुत्र अमोल पाटील कौळखेडकर यांचे देखील सहकार्य लाभल्याने क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी आभार व्यक्त केले आहेत. उदगीर ते देगलूर हा रस्ता मंजूर केल्याने या भागातील नागरिकांनी क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांचे अभिनंदन करून आभार व्यक्त केले आहेत.